नमस्कार, बी एन एक्स न्यूज एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलतर्फे कोजागिरी पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं कोजागिरी पौर्णिमा निमित्त लाखो भाविक तुळजापूरला पायी जाताना आज आपल्याला दिसत आहेत. तर त्यानिमित्त आपण बघताना विचारू त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. ताई, आपलं नाव काय? दादा, आपलं नाव?
सूरज इडके.
सूरज येडके. दादा, आपण कुठून आलात?
माळशिरसवरून.
माळशिरसवरनं. आपण माळशिरसवरनं चालत आलात का सोलापूरवरून निघालात?
सोलापूरवरून निघाले.
सोलापूर निघाला. किती लोकांचं आपलं ग्रुप आहे दादा?
आठ जणांचं.
आठ जणांचं. कितवा वर्ष आपण आहे तुळजापूरला पाचवं सहावं वर्ष आपण अखंडपणे चालत राहतात.
पाचवं सहावं वर्ष. हो.
म्हणजे दरवर्षी आपण जायचं नेमकं कारण काय आहे?
असंच भक्तीमुळे.
देवीच्या भक्तीमुळे आपण जातो.
हा.
एक उत्साह, आनंद निर्माण होतो शरीरात. असं कधी वाटत नाही का या असं चालतो, एक वर्ष राहू दे, बघू बसू तर घरात वगैरे.
नाही, तसा अं, वेळच येत नाही तशी. ऑटोमॅटिक सगळं नियोजन होतं, निघून जातं.
हा, म्हणजे जेव्हा नवरात्र चालू होतं तेव्हा आपोआप ते म्हणजे नकळतपणे आपण जायला तयार होत असतो आपण.
तयार होत असतो. हा.
आणि आपली सर्वांची एकच फॅमिली आहे का?
हा, एकच फॅमिली आहे.
हा. एकाच फॅमिलीमधले आपण आठ आठ ते नऊ लोक अखंडपणे जात असतो.
हो.
मग काय कधी थकवा वगैरे रात्री किंवा अर्ध?
एवढं तेवढं होतं, पण पुन्हा फ्रेश होऊन जातं. काय नाही एवढं.
पुन्हा फ्रेश होऊन जात किती वाजेपर्यंत पोहोचाल दादा सकाळी आपण?
हा, हा. आणि सकाळी सहा सात वाजेपर्यंत.
सहा सात वाजेपर्यंत. पुन्हा रिटर्न केव्हा निघणार?
हा, तिथून देवाचं दर्शन झालं का रिटर्न माघारी सोलापूर.
दर्शन झाल्यावर निघणार.
हा.
म्हणजे दर्शन घेऊनच निघणार.
हा, दर्शन घेऊन. ठीक आहे.
ओके दादा, धन्यवाद. आपलं नाव?
गंगू.
गंगूबाई. आपण कुठून आलात ते?
पुन्हा.
पुणेवरून आलात. म्हणजे सोलापूरला येऊन सोलापूरवर. ताई, ताई, आपलं नाव?
लक्ष्मी चव्हाण.
लक्ष्मी चव्हाण ताई.
हा.
आपण आज कोजागिरी पौर्णिमा निमित्त तुळजापूरला पायी जातात.
हा.
किती वर्ष झालं ताई झालं ताई आपण तुळजापूरला जातात?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष अखंडपणे आपण जातच आहात.
हा.
काय म्हणजे नेमकं कारण काय असेल आपण एवढं अखंड दहा वर्ष आपण तुळजापूरला पायी चालत जातात? काय सांगू इच्छितात आपण? म्हणजे अखंड आपण जातात दहा वर्षापासून.
भक्ती आहे तेवढी म्हणून.
देवीच्या भक्तीवरनं काय काय संकल्प वगैरे केलेलं होतं ते पूर्ण झालं. काही लोकांचं म्हणणं असतंय आमचा संकल्प होतोय काही अडीअडचणीच्या वेळी देवी आम्हाला पावली म्हणून आपण जात आहोत. तर आपला नेमका उद्देश काय सलग जाण्याचा?
पावते देवी तर देवीचं काय नाही.
देवी पावती आपल्याला.
हा.
मग आपण आपण जाताना आपल्याला थकवा वगैरे रात्रीचा कुठं काहीच नाही, एकदम उत्स्फू- उत्स्फूर्तपणे आपण जातात.
मनापासून जातात. काहीच नाही. नाही. हा, हा.
सकाळी किती वाजेपर्यंत पोहोचाल आपण?
सकाळी पोचतो सहा साडेसहा वाजेपर्यंत.
सहा साडेसहा वाजे.
हा.
रात्रीचं जेवण वगैरे करून निघालात का कसं रात्री करणार आपण?
नाही नाही करत नाही कुठं. केलं तर करतो, नाही तर नाही.
काय करत नाही. एक तर जागरण, पायी चालत जायचं आणि ते पण भुकेले, शक्य होईल का ते?
होतंय. उलट जेवण केल्यावर जात नाही, चालायचं होत नाही.
म्हणजे देवीच्या श्रद्धेने आपण जात आहात. खूप खूप शुभेच्छा ताई आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या आणि आपली यात्रा यशस्वी होऊ दे.
नमस्कार दादा, आपलं नाव?
हा नमस्कार, बोला. अविनाश धोत्रे.
अविनाश धोत्रे.
हम्म.
आपण कुठून आलेला दादा?
सोलापूर.
सोलापूर. कुठले राहणार आहे?
आकाशवाणी केंद्र, एम I D C road.
Akashvani केंद्र, M I D C road.
हम्म.
किती वर्षापासून आपण पायी जातात दादा?
आता पाच वर्षापासून.
गेल्या पाच वर्षापासून.
हा.
म्हणजे काय नेमकं कारण काय आपण अखंडपणे पाच वर्षापासून देवीच्या दर्शन जातात?
नेमकं कारण मला तर काय नाही, श्रद्धा, भक्ती, श्रद्धा.
हा, देवीच्या श्रद्धा.
हा, देवी श्रद्धा भक्ता.
हा, एकूण किती लोक आता आपण जातात तिथनं?
हा, सात आठ लोक.
हा, म्हणजे मित्रमंडळाच्या परिवाराने आपण जातात.
हा, मित्र म्हणतात जातात.
मग रात्रभर अखंडपणे पायी चालत जाणार का?
काय चालत. हा, पळायचा नाही, थकानवर आले ना थोडं बसणार एक अर्धा एक तास, थकून आणि उठणार, थोडं फ्रेश होऊन आणि निघणार.
कधी थकवा वगैरे आला, कुठं झोपलं वगैरे? हा, म्हणजे सध्या कसं आहे, बाईकचा जमाना आहे. आपण जर घरापासून दुकानाला जर जायला गेलं तरी मुलं बाईकवर जात असतात.
हम्म. हा, ते तर आहे.
तर एवढं चाळीस बेचाळीस किलोमीटर अखंडपणे पायी चालत जाणं हे शक्य होत आहे का?
होतं की शक्य, श्रद्धा असलं तर शक्य होतं शंभर टक्के. आपला आपल्यावर मनात विश्वास असला ना सगळं होत आहे.
अगोदर देवीच्या देवीच्यावर श्रद्धा ठेवून आपल्या विश्वासावर आपण जाणार दरवर्षी.
हा, जाणार शंभर टक्के.
धन्यवाद.
Okay okay.
या
हे कुठलं युट्यूबला आहे का?
युट्यूबला आहे ना?
अभिषेक हाटकर.
अभिषेक आटकर, राहणार कुठले आपण?
हाटकर, लष्कर सोलापूर.
लष्कर सोलापूर म्हणून. आपलं म्हणजे आपला जे मित्र परिवार आहे त्याच कोजागिरी पौर्णिमा निमित्त आपण तुळजापूरला पायी चालत जातात. तर कोजागिरी पौर्णिमेचं काय विशेष महत्व आपण सांगू शकाल का?
धार्मिक परंपरा आहे कोजागिरी पौर्णिमा आणि हजारो वर्षापूर्वी चालत आलेली परंपरा आहे. श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यामुळे ही परंपरा चालत आहे.
आपण एवढ्या लहान वयात, म्हणजे जेमतेम एवढ्या लहान वयात आपण एवढ्या श्रद्धेकडे आस्थेकडे वळालात आपण, याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
परंपरा परंपरा
परंपरा म्हणजे आपल्या वडिलांची, आजोबांची जे आपली कौटुंबिक परंपरा आहे ते जोपासत, ते ज्ञान घेत आपण आता आपण पुढे कंटिन्यू करत आहात.
आणि इथून पुढं पण ही परंपरा चालत राहणार आहे. असं म्हणजे येत्या पिढीला पण ही परंपरा आम्ही देणार आहे.
म्हणजे
ते असंच अं, जे आहे ते चालत राहणार आहे.
म्हणजे पुढच्या पिढीला सुद्धा आपण आपल्या धर्माचं शिकवण देणार आणि धर्माच्या मार्गाने चालवत जाणार.
देणार देणार चालू.
असं म्हणतात की या पौर्णिमेला जागरणाचं खूप महत्व आहे. आता आपण पायी जाताना त्यानिमित्त आपलं जागरण तर होणारच होणार आहे, पण कधी असं होईल का आपण कुठं थकलो किंवा आपला डोळा लागला आणि डोळे उघडेपर्यंत पहाट झाली, असं कधी झालंय का आपल्याला?
नाही नाही, असं होत नाही.
होत नाही. कारण
आपण कंटिन्यू चालत राहतो, कुठं थांबत नाही. थांबलं की बसलं की बसतेच माणूस.
म्हणजे शरीर साथ देत आहे का तोपर्यंत?
साथ देते, साथ देते.
कसं आहे म्हणजे चालू आई आई जगदंबा पाठीशी आपल्याला सांभाळून घेऊन जाते आई जगदंबा.
आई जगदंबे आपल्या पाठीशी.
म्हणजे कधी कधी काही अडचण येणारच नाहीये.
नाही.
आता आपण अखंडपणे चालत जाणार का त्या पहाटेपर्यंत, का कुठे थोडा वेळ रेस्ट घेणार?
हो हो, अखंड पहाटे. नाही नाही, कंटिन्यू चालत जाणार, दर्शन झालं तर घरी.
अंदाजे पहाटे किती वाजेपर्यंत आपण पोहोचणार?
अं, चार साडेचार पर्यंत पहाटे.
आपल्या सोबत जे आहेत ते त्यांचं मौनव्रत आहे का?
मौन व्रत आहे त्यांचं देवीसाठी.
देवीसाठी मौनव्रत केलेलं आहे की पंधरा दिवसापासून एकही शब्द न बोलता.
पंधरा दिवस झाले आता. एक शब्दही न बोल.
त्यांचं नाव शुभम पारदे.
शुभम पारदे भाऊच आहे माझा.
धन्यवाद भाऊ. म्हणजे आपण देवीसाठी पंधरा दिवस तोंडातनं एकही शब्द न पाळता देवीच्या श्रद्धेसाठी देवी देवीवर विश्वास ठेवून अगदी भक्तिमय वातावरण आपण असं राहतात. त्यांच्या भावना काय असतील, म्हणजे त्यांना अचानकपणे काय सांगायचं असेल लोकांना?
श्रद्धा किंवा कोणता नवस असा असेल तर लोक पाळतात. एक एक जण वाहन पाळतात, वाहन नऊ दिवस चालवायचं नाही.
ना
एक एक जण मौन व्रत पाळतात, एक एक जण कडक उपास पकडतात. हे प्रत्येकाची श्रद्धा, ते त्यानुसार ते उपास वगैरे करतात, व्रत वगैरे.
नाही, बरोबर आहे. आता उपवास करलं ठीक आहे, वाहन आपण चालवत नाही ते सुद्धा ऍक्सेप्ट करू शकतो, पण आपण तोंडातनं एकही शब्द न बोलता पंधरा दिवस जर आपल्या काय भावना असतील, आपण पुढच्यांना काय सांगायचं असेल, किंवा माणूस नवरात्रीमध्ये आई उदो उदोचा गजर केल्याशिवाय सुद्धा राहू शकत नाही, पण त्यावेळी सुद्धा न न बोलता त्या भावना मनात दाटून घेणं त्यांना कितपत म्हणजे ते शक्य होईल त्यांना?
शक्य होते. गेले चार पाच वर्ष ते असं उपास करतात.
गेल्या चार पाच वर्षापासून तोंडातनं एकही शब्द न बोलता, म्हणजे हा एक जगावेगळा त्यांचे उपक्रम चालू आहे असं म्हणाले.
चार पाच वर्ष एकही शब्द न बोलता. घटस्थापनेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आता तिथं तुळजापूरला गेल्यानंतर ना, घाटशीळचा प्रवास झाल्यानंतर ना ते तिथं मौन व्रत सोडतात.
आपण बघत आहात, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण एका असल्या भक्तांना भेटलो आहोत की पंधरा दिवसा घटस्थापना झाल्यापासून तो कोजागिरी पौर्णिमेच्या आई तुळजाभवानीच्या दर्शनापासून तोंडातून एकही शब्द न बोलता त्यांनी मौनव्रत करून देवीची आराधना करत आहात. खरंच या दिवसात आणि मोबाईलच्या या जमान्यात आपण पाच मिनिट सुद्धा न बोलता राहू शकत नाही, तर त्यांनी पंधरा दिवस तोंडातनं एकही शब्द न काढता देवीच्या प्रती आपली श्रद्धा दाखवत आहेत. असले भक्त सुद्धा या युगात आपल्याला भेटत आहेत. ही आपली भारताची परंपरेचा एक पाईक आहेत आणि असलेच अजून भक्त आपल्याला घडू दे आणि देवीचा त्यांच्या देवीची कृपा सुद्धा त्यांच्यावर होऊ दे अशी आपण आई तुळजा भवानी मातेच्या चरणी प्रार्थना करू. आई राजा,
राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
नमस्कार.
आपलं नाव?
समर्थ चिन्हे.
समर्थ चिन्हे.
हा.
आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी चालत जातात. किती लोकांचा समूह आहे आपला?
आपला पंधरा.
पंधरा लोकांचा. आणि जेमतेम सर्व सोळा सतरा वर्षाचे लहान पोरं आपल्याला दिसत आहेत.
हो.
तर हे प्रथमच वर्ष आहे का आपण या अगोदर सुद्धा गेलेलं आहे?
नाही नाही, तिसरा वर्ष आहे, तिसरा वर्ष.
तिसरा वर्ष म्हणजे अंदाजे जवळपास तेरा चौदा वर्षाच्या वयाच्या असताना आपण तुळजापूरला पायी चालत जातात.
हा. हो.
आपल्या धर्माची शिकवण किंवा आपण देवीच्या श्रद्धेने जाण्याचा संकल्प कोणाकडनं आपल्याला मिळालेला आहे?
हे देवीकंड.
देवीकडनं.
हा.
म्हणजे एवढं लहान वयात आपण जात आहात, खूपच चांगलं आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी आपल्याला आम्ही आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा देत आहोत. एवढ्या लहान वर्षात आपण जात आहात, पण कधी थकल्यासारखं वाटलं, रात्री झोप वगैरे आले तर काय अडचण येऊ शकते का?
नाही नाही नाही.
पूर्ण चालायचं.
रात्रभर अखंडपणे चालत जाणार.
हो.
अंदाजे सकाळी किती वाजेपर्यंत पोहोचणार आहात?
अंदाजे आठ.
आठ वाजेपर्यंत. मग आता एवढं लाखो लोकांचं तिथं मांदियाळी असत आहे, यावेळी आपल्याला देवीचं दर्शन होणार का?
नाही नाही.
मग आपण कसं म्हणजे आपल्याला कसं समाधान होईल की चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आपण चालत जाऊन तिथं जर आपल्याला देवीचं दर्शन झालं नाही तर आपल्याला चांगलं वाटेल किंवा समाधान वाटेल का?
बाहेर करावं लागतं. नाही नाही, बा- देवीला कुठनं पण पाया पडा, हा, मनात एक निष्ठा असलं की बस झालं.
मनात निष्ठा असतंय की आपण देवीच्या दरबारी पोचलो आहोत, तिथे आपला पाय लागलेला आहे तर देवीचं दर्शन आपल्याला जायसारखं.
हा हा हा
नेमकं म्हणजे एवढं लहान वयात आपण जात आहात, म्हणजे एवढा उत्साह, एवढा देवीबद्दल शक्ती, आदर, आपले मागचे प्रेरणास्थान कोण आहेत नेमकं? म्हणजे आपण तुळजापूरला चाली चालत जावं वगैरे आपलं मित्र परिवारच, म्हणजे आता सध्याच्या युगात मित्र परिवार भटकलेले, वेगळ्या वर्णावर गेलेले असतात आणि आपलं मित्र परिवार खरंच सर्वांना आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो की आपण देवीच्या प्रेरणेनं तुळजापूरला चालत जातात.
मित्र परिवार. मित्र परिवार.
तर खूप खूप आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा आणि आपली यात्रा यशस्वी होऊ दे असे तुळजाभवानी मातेचे आई राधा उदे.
आई राधा आनंदचा बोल भवानी माते की जय, तुळजा भवानी माते की.
आई राधा उदे उदे, सदानंदीच उदे उदे.
नमस्कार,
जय हरी रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. दादा दादा आपलं नाव?
रामकृष्ण रामकृष्ण हरी. मिलिंद नारायण निघते, पंढरपूर.
मिलिंद नारायण निकते, पंढरपूर, राहणार पंढरपूर.
हा, पंढरपूर. हा.
आपलं नाव?
स्मिता मोतीलाल गवळी, पंढरपूर.
आपण पंढरपूरवरून चालत आलात का?
नाही, इथून सोलापूरनं चालायला सुरुवात केली.
पंढरपूरवरून सोलापूरला येऊन सोलापूरवरून चालत आहात.
हा, हा, दरवर्षी.
हे आमचे गुरु आहेत, गुरु आहेत, माझे
हा, आपले गुरु आहेत ते,
हा
गुरु आहेत, माझे गुरु.
आपले गुरु आहेत ते.
हा हा.
म्हणजे नेमकं या वयात सुद्धा आपण तुळजापूरला पायी जातात, हे आपल्याला झेपतंय का?
एक
चालत जा चालत जायचं झेपतंय का आपल्याला?
आई साहेब घेऊन जाते हो.
आई साहेब देते देणगी आपल्याला, दे- हे दे- शक- शक्ती देते सगळे.
आई साहेब देते म्हणजे करून घेणार ते आहे.
करून घेणारे तेच आहेत ना, फक्त आपण भार त्यांच्यावर ठेवायचा.
म्हणजे आईवर फक्त श्रद्धा सोपून आपण चालत जायचं आणि आपण तिथपण सुखरूप पोचू
आनंदात सु- सुखरूप पोहोचतो. हो हो, नक्की खात्री आहे.
पोचू नक्की आपल्याला खात्री आहे.
आमचं दुसरं वर्ष आहे हे.
किती दुसरं वर्ष आहे, गेल्या वर्षी सुद्धा आपण चांगल्या प्रमाणे गेलेला आहात.
नाही, चालतच हो हो.
दादा, आपण पंढरपूरच्या आत म्हणलो आणि त्यांनी म्हणले ते आपले गुरु आहेत, तर या वर्षी पावसामुळं जे महाराष्ट्राचं भयंकर नुकसान झालेलं आहे त्याबद्दल देवीचरणी आपण काय साकडं घालणार?
का नाही, सुखी राहावेत सगळे. हा या स्थितीत सुद्धा त्रास ब- त्यांना त्रास जाणवू नये त्याप्रमाणेच आईसाहेब नियोजन करून घेईल ती.
नाही म्हणजे लाखो शेतकरी अक्षरशः रोडवर आले, त्यांचे उभ्या पिकं सर्व जळालेले आहेत, पोटा पाण्याचा त्यांचा वांदा आहे.
बरोबर आहे. पण कसं आहे, ईश्वराचं काय तर नियोजन असते, त्या नियोजनाप्रमाणे ईश्वर चालवतो. घालून या बाहेर राहिलो निश्चिंत निरावली संती विठोबाची. त्याच्यावर बाहेर गा बाहेर घालून राहावा, काय तुम्हाला अडचण येत नाही. मी मी केलंय म्हणून जर असं करत राहिलं तर देव म्हणतो तुझी तू बघ, मला काय सांगू नको.
नाही कसं आहे, पण हे कलियुग आहे दादा, जे काय चांगलं होत आहे तो प्रत्येक माणूस मी केलो असं म्हणतंय आणि जे वाईट होत आहे ते दुसऱ्याच्या नावावर थोपतंय किंवा देवीच्या नावावर थोपते.
तसं प्रत्येक बरोबर आहे.
तर आता जे घडलंय ते जरा खूपच वाईट घडलेलं आहे, त्यानिमित्त आपण लोकांना काय संदेश द्याल?
का ना देवा म्हणजे माणसानं व्यवस्थित राहायला पाहिजे हा संदेश आहे देवाचा त्यांचा. आणि हे असं गैरवर्तन करून राहू नये, व्यवस्थित राहायला पाहिजे असं त्यांचं देवाचं म्हणणं आहे. आपण कसं आता करोनासारखा हे आला थोडक्या कालावधीमध्ये तुम्हाला दाखवून दिलं.
म्हणजे करोनासारखी महामारी सुद्धा माणसाला दाखवून दिली की निसर्गासमोर माणसाचे काही सुद्धा चालत नाही.
महामारी दाखवून चालत नाही. आणि निसर्गाने एवढं दाखवून दिलं की तुमची श्रद्धा असेल तर सगळं चालेल, श्रद्धे जीवावर चाला ऑटोमॅटिक सगळं चालतं.
म्हणजे जो देवीच्या श्रद्धेवर चालतो त्याचं जीवन सहजपणे अगदी अलगदपणे चालत असतो.
हा, श्रद्धा पाहिजे. हा,
धन्यवाद दादा.
धन्यवाद रामकृष्ण.
आपण
म्हणजे सत्यपणा जागृत ठेवणे हे महत्वाचं आहे. हे अशा घटना का होतात?
पण
कलियुगामध्ये लोकांची प्रवृत्ती बदलायला लागली, त्याच्यामुळे ह्या घटना अशा होत राहणार.
पण शेवटी हे कलियुग आहे. आपण आपण आध्यात्मिक लोक आहेत, आपण आध्यात्मिकच्या बाजूने बोलत आहात, तर लोकांच्या प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, त्यांना आपण काय संदेश द्याल या संकटात?
वेगळ्या राहणार. त्यांना काय आहे, अशा ह्याच्यामध्ये पण तुम्ही खचू नका, ह्याच्यातूनही देव तुम्हाला उभं करणार आहे, हा विश्वास ठेवा.
पण त्यावर विश्वास ठेवा, त्याच्यावर विश्वास ठेवा.
हा, म्हणजे जे घडलंय ते वेगळंच घडलंय, खूप आणि त्रासदायक होतं, पण यातून सावरण्यासाठी सर्वांनी देवावर श्रद्धा ठेवावं आणि देवच आपल्याला तारेल असं नेमकं आपलं बोलण्याचं तारेल.
देव तारी तो कोण न मारी,
ज्याला देव तारी त्याला कोण ना मारी.
न मारी. हा, असं आहे.
फक्त देवीच्या श्रद्धेने जर आपण चालत राहिलो तर आयुष्यभर आपण आनंदी आणि सुखी जीवन जगाल.
आनंद
धन्यवाद दादा, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
रामकृष्ण.
आज आज आपल्याला काही तेलुगू भाषिक भाविक सुद्धा भेटलेले आहेत. आपण विशेष करून तेलुगू भाषेतच त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत. ताई, मी పేరేం?
సుజాత బాలాజీ బిర్రు,
సుజాత బాలాజీ బిర్రు. ఉండంకి ఆడుంటారు తాయి మీరు?
నీలం నగర్ ఎంఐడిసి.
నీలం నగర్ ఎంఐడిసి అంటే జవळपास రూపాభవాని మందిర్ కాడికెంచలే మళ్ళీ ఒక సहा సాत కిలోమీటర్ ఎంఐ ఎంఐడిసి ఉన్నది आणि ఈడికెంచలే ఒక బేచాలీస్ కిలోమీటర్, అందాజే ఒక పన్నాస్ కిలోమీటర్ది ప్రవాస్. రాత్రభర్ మీరు అఖండపणे నడుచుకుంటూ పోతారా?
అఖండ పని నడుచుకుంటూ పోతాం.
అంటే రాత్రి అన్న మీరు తక్కాచిండ్రు కింవా నిద్ర వచ్చింది ఇట్లా ఎప్పుడైనా అవుతుందా?
లే లే కాలే.
ఎన్ని వర్ష మీరు ఇట్లా వాటి?
దా వర్షం మీద అవుతుంది.
దहा వర్ష సంధి కంటిన్యూ మీరు పోతారు?
కంటిన్యూ పోతాం.
ఏం కారణం ఏముండదు ఇలా దहा వర్ష సంధి మీరు కంటిన్యూ పోతారు?
దేవి పిలుస్తుంది, మేము పోతున్నాం. దాంతో ఏం లేదు, ఇట్లా మొక్కు ఏం లేదు.
దే మొక్కు వగేరే ఏం లేదు, ఫక్త దేవి పిలిపించుకుంటది పోయేటోళ్ళం మేము.
అంతనే.
ఎన్ని మంది పోతున్నారు మీరు అందరు?
మేము ఇప్పుడు చార్ మంది మైత్రి అందరు ఎంఐడిసీలోనే ఉంటాం,
చార్ మంది. అందరు మీరు మైత్రినిలే ఉన్నారు, అందరు ఎంఐడిసి లోపట్నే ఉంటారు. అంటే మీరు దర్ వర్ష మీరు చార్ మంది కలుసుకుంటూనే పోతారు.
కలిసే పోతాం.
మీ పేరేంటి?
అర్చన. అర్చన సంతోష్ సీత.
అర్చన సంతోష్ సీత.
ఆ,
మళ్ళీ మీకు ఏమైనా త్రాస్ వగేరే నడుచుకుంటూ పోయేది?
ఏం లేదు, ఏం లేదు త్రాస్.
పూరా నాన్ స్టాప్ ఎనర్జీ తోటే మీరు పోతారు, అంటే దేవి శ్రద్ధతోటే.
ఆ ఎనర్జీతో, ఆ శ్రద్ధతో.
అంటే మీకు ఇట్లా దहा వర్ష కింద అగోదర్ అంటే पहिली స్టార్ట్ పోయేటప్పుడు ఎట్లా అనిపించింది? అంటే మనం ఎందుకు పోవాలి కింవా ఏమి సురువాత్ ఎట్లా అయింది?
అట్లా అట్లా లేదు దేవి, దీని దిక్కెళ్ళి పోతాం మేము, అట్లేం లేదు, శ్రద్ధతో
ఏం కాదు, శ్రద్ధతోటేమో పోతారు.
శ్రద్ధతో ఉంటే
ఇక అందరు వస్తున్న ఒకసారి మనం బి పోయామంటే అట్లా ఏం లేదు.
పోతాం మేము. ఏ లే లే లే, మనం దేవి.
ఇది శ్రద్ధతో పోతున్నాం మేము అట్లే.
ఫక్త దేవిది దేవి శ్రద్ధతోటి పోతారు.
ఆ.
మీ పేరు తాయి?
శిరీష రమేష్ పురుషోత్తం.
శ్రీజ రమేష్ పురుషోత్తం. మీరు पण दहा वर्ష కంటిన్యూ అవుతున్నారు.
हा, లే, మేము दोन वर्ष ఇప్పుడు వాటి.
दोन वर्ष आहे.
హా, కానీ
అంటే వీళ్ళు పోతున్నాక వీళ్ళకి జత కట్టుకొని మీరు వెళ్తున్నారు.
లే లే, అట్లేం లే. నాకు ఒక తల్లి దగ్గరికి నా మొక్కు ఉండే, ఆ తల్లి నాకు చేసిందని ఆ శ్రద్ధతో నేను పోతా.
ఆ, అంటే మనది ఒక మొక్కు తల్లి చెల్లించింది తల్లి నమ్మకం మీద పోతున్నారు.
ఆ నమ్మకం మీద పోతున్నాం.
అంటే దీని ముంగల కూడా మీరు పోతారా మళ్ళా కంటిన్యూ?
అది ఇక తల్లిది మహిమ చూస్తా నేను.
లే అంటే ఎట్లా ఇప్పుడు ఇక మొక్క అయింది, మన పని అయింది తల్లిది మనతోటి ఇట్లా ఏమన్నా
అట్లా అని తర ఏం లేక చూస్తా నా మనసు మీద. ఇక తల్లి నా ఎట్లా ఎట్లా తల్లికి రప్పించుకున్నాడో రప్పించుకుంటారు, లేకుంటే లే అని.
ఆ. ఇక ముంగల అప్పుడు ఆ టైంకి ఏం పరిస్థితి ఉన్నదో అది చూసి మీరు ముంగలు చూసారు.
అది హా, అది తరుందే బరోబర్.
తాయి మీ పేరు?
అంబికా అంబికా గోస్కి బాలకృష్ణ.
అంబికా గోస్కి బాలకృష్ణ.
బరోబర్.
మీరు కూడా ఎంఐడిసికే ఉంటారా?
ఎంఐడిసికే ఉంటాం.
అంటే ఆడికెళ్ళి జవळపాస్ ఇప్పుడు ఒక ఆరు నौ కిలోమీటర్ మీరు వచ్చిండ్రు, ఇంకా బేచాలీస్ కిలోమీటర్ పోయేది ఉన్నది. పూర్ణ రాత్రభర్ నడవాలి పడుతుంది.
నడుస్తాం, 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 నడుస్తాం.
నడుస్తుందా? ఎన్ని వర్షం మీరు వాటి?
దా వర్ష అవుతుంది.
దా వర్షం మీరు బి కంటిన్యూ.
ఉమ్, దా.
అంటే పక్క మీ దాంట్లో ఒక్కలే ఉన్నారు కిలే గేలా దోన్ వర్ష సంది మీ సరితో వస్తుండ్రు ఇప్పుడు.
తీన్ వర్ష.
మీరు ఒక దోన్ తీన్ వర్ష అయింది. ఆ. అంటే దहा वर्ष సంది మీరు వస్తుండ్రు. మీకు అంటే ఏం దేవి బదులు ఏం ఆస్థ అనిపిస్తుంది? ఏమో పోవాలి చెయ్యాలి
ఏం లేవు, అట్లా పోవాలని అనిపిస్తుంది.
ఏం లేదు, శ్రద్ధతోటి వెళ్తామంటే వెళ్తాము, సడేతోటి వెళ్తే మేము దేవుకి మొక్కుతే వస్తాం.
ఆ, శ్రద్ధతో, శ్రద్ధతో ఆ, వస్తాం.
ఎద్వార దగ్గర ముట్టగిలా నా స్కూల్ మీరు?
దా వరకు పోతాం, దా అవుతుంది.
నా స్కూల్ దా వరకు. మళ్ళా పరతిచ ప్రవాస్ ఎప్పుడు చాలు అవుతుంది మీరు? అంటే రేపు రిటర్న్ ఎప్పుడు వస్తారు మీరు?
రేపు రిటర్న్ మాకు రాంగ్ మళ్ళీ తీన్ అవుతుంది.
తీన్ అవుతుంది.
ఆ.
మళ్ళీ ఎట్లా ఇప్పుడు అంత దూరం పోయినందుకు అక్కడ తల్లి దర్శనం అవుతుంది ఏం బయటికి వెళ్ళి మొక్కి వెళ్తారా?
అవుతుంది, దర్శనం చేసి తల్లి దర్శనం చేసి వస్తాం.
లే లే లే, మెట్లు ఎక్కే పోతాం. దర్శనం చేసి ఎంత పొద్దున కానీ, ఎంత పొద్దున కానీ ఆడ మెట్లు ఎక్కి మెట్లు ఎక్కి ఆ తల్లికి మొక్కే పోతాం,
దర్శనం చేసే పోతారు ఎంత పొద్దున్నా కానీ. అంటే జవळపాస్ ఈడికెంచి ఒక పంద్ర తాస్ మీరు నడుచుకుంటూ పోతారు, మళ్ళా దర్శనకు ఒక పాస్ తాస్ కంటిన్యూ పడతారు.
లీలాడతాం.
ఇంత తాకత్ మన పైలో దొరుకుతుంది మీకు?
ఆ తల్లినే ఇస్తది, అట్లా నడిపించుకుంటది ఆమె శక్తి.
తల్లి ఇస్తుంది. తల్లి మీద శ్రద్ధతో పోతేమంటే మీరు పోతారు.
అదే పోతాం మేము అంతే. హా, అప్పుడు ఆశ అనేది తెలియదు మనకు శరీర్కు.
నడుస్తుంది తల్లి, ఏం రాదు.
ఫక్త పోవాలి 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 ఇట్లా నా వస్తుంది వస్తుంది ఇట్లా అనిపిస్తుంది దగ్గరకు పోతుంటే అంతే.
తల్లి దర్శనం కావాలి. నమస్కారం తల్లి. మీరు యా శ్రద్ధతో పోతుండ్రు అదే శ్రద్ధతోటి ఆ తల్లి జగన్మాత మీకు అందరికి ఆశీర్వాదం ఇవ్వాలి. మీది మనసుతోటి దేవి దర్శనం కావాలి మీకు, ఇట్లని మేము కోరుకుంటాము. జై దుర్గామాత.
హైరదావ్ దేవ్ they సదానందిచావ్ దేవ్ they Tuljapur Bhavani మాతే की జై.